जे शक्तिपीठ महामार्गाचं समर्थन करतायत ते नेमके बाधित शेतकरी आहेत की तथाकथित विकासाचे पुरस्कर्ते आहेत हे तपासून बघावं लागेल. ते जर बाधित शेतकरी आहेत असा त्यांचा दावा असेल तर त्यांचं बाधित होणारं क्षेत्र आणि त्याचे गट नंबर त्यांनी जाहीर करावेत, म्हणजे आम्ही तपासून घेऊ. अनेक भूलतापा आणि गावगप्पामध्ये असं सांगितलं जातं की समृद्धीच्या धर्तीवर शक्तिपीठ महामार्गाला जी जमीन जाणार आहे त्यालासुद्धा प्रचंड पैसे मिळणार आहेत. काही काहीने तर 1 कोटी 2 कोटी एकर एवढे पैसे मिळवायची स्वप्न रंगवायला सुरुवात केली आहे. पण हा सगळा भ्रमनिरास आहे. महाविकास आघाडी सरकार असताना त्यानंतरच्या काळामध्ये काही शासन निर्णय झालेले आहेत, त्यामुळं शक्तिपीठ महामार्गाला ज्यांची जमीन जाणार आहे त्यांना अतिशय नगण्य अशी नुकसान भरपाई मिळणार आहे. या महामार्गाचा जो खर्च आहे तो अवाढव्य आहे. सर्वसाधारणपणे देशभरामध्ये राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण जे रस्ते बांधतंय त्याचा जर खर्च बघितला तर 6 पदरी रस्त्याला 1 किलोमीटरला साधारणपणे 30 ते 35 कोटी रुपये खर्च येतो. परंतु शक्तिपीठ महामार्गाचा जर का DPR बघितला तर 802 किलोमीटरसाठी 86,300 कोटी रुपये खर्च दाखवलेला आहे. म्हणजेच एका किलोमीटरचा खर्च हा 107 कोटी 60 लाख रुपये होतो. म्हणजे 30-35 कोटी रुपयाला तयार होणारा रस्ता जर का 107 कोटीला होत असेल तर याचा अर्थ जो रस्ता 28 ते 30 हजार कोटीला व्हायला पाहिजे होता तो 86,000 कोटीला होतोय. म्हणजे जवळपास 50,000 कोटीहून अधिक मोठा भ्रष्टाचार या रस्त्यामध्ये होणार आहे. अनेकांना हा लोण्याचा घोळा आपल्याला मिळाला पाहिजे ही अपेक्षा आहे आणि त्यामुळं काही सुप्तपणे काही उघडपणानं तसंच सातबारा कोरा करण्याचं सुद्धा आश्वासन दिलेलं होतं. तुमची औकात नव्हती, तुमची क्षमता नव्हती, कारण मागच्या सरकारमध्ये सुद्धा अजित पवार अर्थमंत्री राहिलेले होते. म्हणजे राज्याच्या अर्थव्यवस्थेची खडानखडा त्यांना माहिती होती. तर मग तुम्ही अशी आश्वासनं का दिली, शेतकऱ्याला का गंडवलं, का विश्वासघात केला, का फसवलं, हा आमच्या शेतकऱ्यांचा त्यांना सवाल आहे. आणि ही जी त्यांनी केलेली फसवणूक आहे ती त्यांना महागात पडणार आहे.